इयत्ता १०वी, प्रकरण २, स्थान व विस्तार, भाग १, भारत स्थान व विस्तार. पाठ्यमुद्दे: भारताचे स्थान, भारताचा विस्तार, भारताची सीमा आणि भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी. प्रस्तावना. भारत हा भौगोलिक व ऐतिहासिक दृष्टीने एक महान देश आहे. प्राचीन काळापासून तो त्याच्या सांस्कृतिक आणि व्यापारी समृद्धीसाठी ओळखला जातो. भारत ही विविधता असलेली एक भूमी आहे. भारताचा विस्तार मोठा असून वेगवेगळ्या प्रकारची भौगोलिक विविधता येथे आहे. भारताच्या राज्यघटनेने भारत हे अधिकृत नाव स्वीकारले आहे. भारत हा लोकशाहीप्रधान प्रजासत्ताक देश आहे. प्रशासनाच्या सोयीसाठी आणि प्रादेशिक विकासासाठी त्याची 29 घटक राज्य आणि 7 केंद्रशासित प्रदेशात विभागणी केली आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य राजस्थान असून गोवा हे सर्वात लहान राज्य आहे. जगाच्या एकूण भूमीपैकी भारताने 2.4% क्षेत्र व्यापले आहे. आकाराच्या दृष्टीने भारताचा रशिया, कॅनडा, चीन, अमेरिकेची संयुक्त संस्थाने व ऑस्ट्रेलिया यांच्यानंतर जगात 7वा क्रमांक लागतो. भारताचे स्थान. भारताचे स्थान उत्तर पूर्व गोलार्धात असून ते आशिया खंडाच्या दक्षिण भागात मध्यवर्ती आहे. भारतीय द्वीपकल्पाचे दक्षिण टोक कन्याकुमारी आहे. भारताच्या मध्यातून कर्कवृत्त जाते. भारताचा विस्तार. अक्षवृत्तीय विस्तार. भारताच्या मुख्य भूप्रदेशाचा अक्षवृत्तीय विस्तार 8 अंश 4 मिनिट उत्तर ते 37 अंश 6 मिनिट उत्तर अक्षवृत्त असा आहे. याप्रमाणे भारताचा अक्षवृत्तीय विस्तार 29 अंश 4 मिनिट उत्तर असा आहे. भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक हे 6 अंश 45 मिनिट उत्तर अक्षवृत्तावर असून ते इंदिरा पॉईंट या नावाने ओळखले जाते. ते भारताच्या मुख्य भूप्रदेशापासून दूर असलेल्या बंगालच्या उपसागरातील ग्रेट निकोबार बेटावर आहे. भारताचा रेखावृत्तीय विस्तार. भारताचा रेखावृत्तीय विस्तार 68 अंश 7 मिनिट पूर्व रेखावृत्त ते 97 अंश 25 मिनिट पूर्व रेखावृत्त असा आहे. याप्रमाणे भारताचा रेखावृत्तीय विस्तार 29 अंश 17 मिनिट इतका आहे.
भारताची सीमा. भारताची सागरी सीमा. भारताच्या पश्चिम आणि नैऋत्य दिशेला अरबी समुद्र, पूर्व व आग्नेय दिशेला बंगालचा उपसागर, दक्षिणेला हिंदी महासागर आहे. समुद्रमार्गे श्रीलंका हा देश भारतास सर्वात जवळ आहे. मन्नारचे आखात व पाल्कची सामुद्रधुनी यामुळे श्रीलंका भारतापासून वेगळा झाला आहे. भारताची भूसीमा. भारताच्या वायव्येस पाकिस्तान, अफगाणिस्तान, उत्तरेस चीन, नेपाळ, भूटान, पूर्वेस बांगलादेश व म्यानमार देश आहेत. भारताची ऐतिहासिक पार्श्वभूमी. सुमारे 150 वर्षे भारत देश ब्रिटिशांच्या आधिपत्याखाली होता. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारताला 3 युद्धांना आणि अनेक भागात दुष्काळी परिस्थितीला सामोरे जावे लागले. असे असले तरी भारत हा जगातील प्रमुख विकसनशील देश आहे. आज भारत एक प्रमुख बाजारपेठ म्हणूनही ओळखला जातो. आर्थिक सुधारणांमुळे आज भारताचा झपाट्याने विकास होत आहे. भारतातील लोकसंख्येत तरुणांचे प्रमाण जास्त आहे. हा कार्यप्रवण वयोगट असल्याने भारताकडे एक तरुण देश म्हणून पाहिले जाते.